हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आमच्या गावामध्ये आज एक कार्यक्रम होणार आहे, अक्षता कलश शोभायात्रा. म्हणजे रामभूमीचा आता जे काही कार्यक्रम होणार आहे त्याच्या अंतर्गत ज्या काही अक्षता आलेल्या आहेत ते त्याची मिरवणूक, कलश मिरवणूक आणि पत्रिका वाटप हा कार्यक्रम असणार आहे. छोटासा आणि छानसा कार्यक्रम असणार आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या छोट्या छोट्या मुलांना कॅरेक्टर प्ले करायला दिले. तर आमचा रियांश काय बनलाय दाखवते. काय बनलायस तू?
हनुमान.
हनुमान. हनुमान कसं करते? हुप हुप. चला आता आम्ही चाललोय मिरवणुकीसाठी, तर तुम्हाला दाखवते कशी मिरवणूक असणार आहे. आता आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलोय, म्हणजेच आमच्या गावामधलं विठ्ठल मंदिर. आणि तिथं छान छान ड्रेसअप करून आलेली छोटी छोटी क्यूट मुलं होती. तर त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे फोटो सेक्शन चाललेलं. गायत्री मॅडम आणि संतीदादा त्यांचे छान छान फोटो काढत होते. आणि या लहान मुलांना हँडल करणं म्हणजे सगळ्यात जास्त डिफिकल्ट टास्क असते, कारण एक इकडं पळते, एक तिकडं पळते, त्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांचं शूट घ्यायचं, व्हिडिओ घ्यायचा, फोटो घ्यायचे, हे खूप अवघड काम असते आणि त्यांना सांभाळणं पण खूप अवघड गोष्ट असते. तरी पण खूप मस्त झाला आजचा कार्यक्रम.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, शाबास. आत्ता बघा जागा झाला. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
आता पालखी पण आलेली आहे आणि पालखीला सजवण्याचं काम चालू आहे. आता पालखी घेऊन त्याच्याबरोबर रॅलीतून नृसिंह मंदिरमध्ये जायचं आहे.
योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्री क्षेत्र पैजारवाडी निवासी समर्थ सद्गुरु चिलेबाबा महाराज की जय. ओम चैतन्य गुरु माऊली महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. सार्थक होईल जन्माचे, सार्थक होईल जन्माचे. भजन केले.
भजन केले तुकारामाने,
तुकारामाने.
भजन केले तुकारामाने. देहासहित रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बोला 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 तुम्ही रामकृष्ण हरी.
बोला बोला तुम्ही
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माझा आणि मारुतीचा, माझा आणि
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अलीकडे पंचवटी, पलीकडे नाशिक, अलीकडे पंचवटी, पलीकडे.
नाव
हनुमंत
नाव त्याचे.
थांबा, एक मिनिट थांबा. या. आत या. ए बस, माऊ जरा उठा. माऊ उठा जरा, माऊ उठा. उठा.
कार्यक्रम झाल्या झाल्या आहो न्यायला आले आणि रियांश इतका एक्सायटेड होता की पळत पळत जाऊन डॅडूंना सांगायला गेला की काय काय झालं आजच्या कार्यक्रमामध्ये. तर अशा प्रकारे झाला छानसा कार्यक्रम. तर आता या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.